गर्जना.
बस व ट्रॅक्टरचा भीषण अपघात. मालेगावच्या चोंढी घाट पायथ्याजवळची घटना. ट्रॅक्टर चालक ठार, बसमधील सात ते आठ प्रवाशी जखमी. नाशिकच्या मनमाड मालेगाव रोडवर चोंढी घाटाच्या पायथ्याशी एका अवघड वळणावर भरधाव बसने कांदे घेऊन जाणाऱ्या ट्रॅक्टरला पाठीमागून धडक दिल्याने झालेल्या भीषण अपघातात ट्रॅक्टर चालक जागीच ठार झाला, तर बसमधील सात ते आठ प्रवाशी जखमी झाले आहेत. ही बस मनमाडहून नंदुरबारकडे जात असताना सकाळच्या सुमारास हा अपघात झाला. अपघातामुळे काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. स्थानिकांच्या मदतीने जखमींना उपचारासाठी मालेगावच्या खाजगी रुग्णालयात हलविण्यात आले आहे.
बरं जाऊ, चला, मी आहे ना बोलतो त्याच्याशी आज जरा.
वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.